शिरोडा येथील समुद्रात 8 पर्यटक बुडाले, तिघांचा मृत्यू, एक अत्यवस्थ, 4 जणांचा शोध सुरू.
शिरोडा येथील समुद्रात 8 पर्यटक बुडाल्याची घटना घडली असून 4 जणांना समुद्रातून बाहेर काढण्यात यश आले आहे. बुडालेल्या तिघांचा मृत्यू झाला असून एक पर्यटक अत्यवस्थ आहे.
अत्यवस्थ असलेल्या महिलेला शिरोडा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. फरहान कित्तूर, इबाद कित्तूर, नमीरा अख्तर या 3 पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. इरफान मोहम्मद, इसाक कित्तूर, इक्कान कित्तूर, फरहान मनियार, जाकीर मनियार हे अजूनही बेपत्ता आहेत. घटनास्थळी पोलीस, महसूल आणि ग्रामीण विकास विभागाची यंत्रणा उपस्थित असून स्थानिक बचाव पथकामार्फत बेपत्ता पर्यटकांचा शोध सुरू आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Sindhudurg.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.